वृषभ राशीच्या पत्रिकेत मंगळाची तेजस्वी ऊर्जा प्रवेश करत आहे. ही ऊर्जा केवळ तुमच्या कल्पना व सर्जनशीलतेला पंख देणारी नाही, तर तुमच्या भावनिक व बौद्धिक जगात नवी उलथापालथ घडवेल. जसे काही आकाशात वीज चमकून तुमच्या जीवनातील एका नव्या पर्वाची घोषणाच होत आहे. पण या ऊर्जेसोबत येते तीव्रता, आव्हानं आणि नव्या जबाबदाऱ्यांचं ओझं, जी स्वीकारल्याशिवाय तुमची खरी क्षमता समोर येत नाही. पुत्रलाभम धनम कीर्तिम विद्याम मित्रगणान सुखम पंचमे मंगलो दद्यात सर्व काम समृद्धये. पाचव्या भावातील मंगळ योग्य स्थितीत असेल तर पुत्रसुख, संपत्ती, कीर्ती, ज्ञान आणि मित्रांचा लाभ होतो. तसेच सर्व प्रकारच्या इच्छांची पूर्ती पण होते. मग याचे सकारात्मक परिणाम पण असतात, जसे की स्पर्धात्मक परीक्षेत यश. मंगळाची ऊर्जा पंचम भावात येत आहे ना, त्यामुळे परीक्षा, खेळ, स्पर्धा, व्यवसायामधले डील्स किंवा पब्लिक स्पीकिंगमध्ये आपला स्वभाव आक्रमक व आत्मविश्वासी होतो. थोडी क्रिएटिव्हिटीला चालना मिळते. कला असेल, म्युझिक असेल, फिल्म असेल, डिझाईन असेल किंवा टेक्निकल इनोव्हेशन्समध्ये झपाट्याने प्रगती होते. धाडसी निर्णय क्षमता वाढते. करिअर किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये रिस्क घेण्याची तयारी पण तुमची वाढेल. मुलांच्या करिअरमध्ये यश मिळाल्यामुळे तुम्हाला थोडं मानसिक समाधान मिळते. ज्या मुलांचे सध्या नोकरी चालू आहे ना, त्यांच्या आईवडिलांना त्याबद्दल समाधान वाटेल. विचार व कृती यांच्यात एक चांगला समन्वय पण तुम्हाला तुमच्यामध्ये दिसून येईल. पण काळजी घेण्याचे पण काही मुद्दे असतात. उतावळेपणा तुम्ही टाळला पाहिजे. निर्णय घेताना घाई करू नये, विशेषतः प्रेमसंबंध असतील किंवा आर्थिक गुंतवणूक असेल. अतिस्पर्धा पण टाळली पाहिजे बरं का. इतरांना मागे टाकण्याच्या आत्यंतिक इच्छेमुळे तुमचे नातेसंबंध बिघडू शकतात. तुमच्या मुलांच्या आरोग्याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्याकडं दुर्लक्ष होऊ नये तुमच्या इतर व्यापांमुळे. अहंकारावरती ताबा ठेवला गेला पाहिजे, कारण की प्रेमसंबंधामध्ये किंवा मित्रांमध्ये मतभेद होऊ नये म्हणून ह्या गोष्टीत तुम्ही संयम ठेवलाच पाहिजे. थोडं आर्थिक नियोजन बारकाईने करा. मंगळाचं अष्टम भावावरती दृष्टी आहे बरं का, आणि तो अचानक खर्च वाढवतो. बृहत् पाराशरी होराशास्त्र या दृष्टीबद्दल काय सांगतं की जेव्हा पंचम भावातील मंगळ अष्टम भावावरती दृष्टी देतो की नाही, त्याचबरोबर शनी महाराजांची पण तिथे दृष्टी येते, त्यावेळेस कशी स्थिती असते? पंचमे मंगलो यत्र विद्यामित्र सतेषुच विवादान कुरुते नित्यम प्रियसंगम दुःखदः.
पाचव्या भावात मंगळ असल्यास शिक्षण, मित्र व संतानविषयक तणाव संभवतात, परंतु पराक्रमामुळे स्पर्धात्मक क्षेत्रामध्ये यश मिळते. म्हणून वृषभ राशीच्या संदर्भात आठव्या भावावरती मंगळ, शनी आणि शुक्र ह्या तिघांचीही दृष्टी येत आहे आणि एक वेगळ्याच प्रकारचा संमिश्र प्रभाव जो आहे हा वृषभ राशीच्या बाबतीत तुम्हाला पुढे दिसून येणार आहे. आठवा भाव हा ज्योतिषात आयुष्याचा कालावधी, गुप्तधन, वारसा, गूढविद्या, मानसिक परिवर्तन आणि अचानक घडणाऱ्या घटनांचं तो प्रतिनिधित्व करतो. आणि इथं मंगळाची दृष्टी आलेली आहे, तर ती काय करते, कारण ही मंगळाची दृष्टी चौथी आहे. मंगळाच्या तशा तीन दृष्टी असतात, चार, सात आणि आठ. पण आपण चर्चेला सध्या चौथी दृष्टी का घेतोय, कारण इथं संमिश्र प्रभाव आलेला आहे तीन ग्रहांचा, मंगळ, शनी आणि शुक्र. त्यामुळे चौथ्या दृष्टीचा प्रभाव फार वाढलेला आहे. याचे परिणाम काय होतात, अचानक बदल होतो आणि रिस्क टेकिंग ही जी तुमची ॲबिलिटी असते ना ती वाढते. त्याच्यानंतर शस्त्रक्रिया किंवा अपघात, जखम यांची शक्यता वाढत असते. त्यामुळे वाहन पण जपून चालवलं पाहिजे. विशेषतः हे का होतं, उतावळेपणामुळे होतं. याचबरोबर गुप्त संशोधन करणे किंवा काही डिटेक्टिव्ह वर्क असेल यामध्ये आपली चपळ बुद्धी प्रगत होते बरं का. सावधानता काय बाळगली पाहिजे, रक्तदाब आजार किंवा क्रोधावरती नियंत्रण ठेवणे आवश्यक असते. वेळोवेळी वैद्यकीय चिकित्सा करून घेणं हे पण फार गरजेचं आहे. आता इथं शनी महाराजांची दृष्टीसुद्धा तिथंच अष्टम स्थानावर आलेली आहे, तर ती काय करते, ह्या सर्व गोष्टींचा परिणाम अधिक धीमा करते. ती दृष्टी कर्मफल निष्ठा असते बरं का. ह्याचा परिणाम काय होतो, आयुष्यामध्ये वाढ होते. ठीक आहे, गुप्त ज्ञान असेल, आध्यात्मिक साधना असेल, तपश्चर्या असेल, तुमचे कष्ट असतील, ह्याच्यामध्ये नक्कीच प्रगती होते. आयुष्यातील बदल संथ पण खोलवर परिणाम करणारे असतात बरं का. ह्याच्यामध्ये सावधानता काय बाळगली पाहिजे, मानसिक ताण नको, भीती नको आहे, भविष्याबद्दलची चिंता पण नको आहे. मग यामुळे कदाचित डिप्रेशन येते आणि तेच आपल्याला टाळायचं आहे. शुक्राची दृष्टी पण आलेली आहे ना, कारण की शुक्राची सातवी दृष्टी सध्या धनुराशीवर येत आहे आणि तुमचं अष्टम स्थान म्हणजेच काय आहे, धनुराशी आहे. तर तो मंगळ व शनीपेक्षा सौम्य परिणाम करतो. गुप्त संपत्ती मिळणे किंवा अचानक धनलाभ होणे अशा गोष्टी पण वृषभ राशीबद्दल घडतात. वारसा किंवा जोडीदाराच्या माध्यमातून आर्थिक लाभही होतात. तुमचं कलात्मक संशोधनातील रस वाढत जातो. गूढ गोष्टींबद्दल तुमचा फार चिकित्सा वाढत जाते. सावधानता काय बाळगली पाहिजे, कुठलीही गोष्ट जर प्रायव्हेट असेल तरी प्रायव्हेटच राहावी, ती चार चौघात येऊन तुमचं नुकसान करू शकते. त्यामुळे तुम्ही कुठल्याही अशा फार प्रायव्हेट गोष्टी, काही पर्सनल गोष्टी असतील ते कोणाबरोबर शेअर करू नये.
आता या शुक्राच्या आठव्या भावाच्या दृष्टीबद्दल पाराशरी होराशास्त्र काय सांगते? अष्टमे यः स्थितोपि वा दृष्ट्या पापसमन्वितः तद्भाव्यं च नाशं याती कालांतेन संशयः. आठव्या भावावर मंगळ शनीची दृष्टी जर पडली ना तर त्या भावाच्या विषयांमध्ये ताण येतो, संघर्ष येतो व अचानक बदल संभवतात. पण त्यातून शिकण्याची व परिवर्तनाची संधी पण मिळते, कारण तिथं शुभ शुक्राची पण दृष्टी आलेली आहे. म्हणून वृषभ राशीच्या व्यक्तींनो, ही वेळ केवळ नशिबाची परीक्षा नाही, तर तुमच्या सामर्थ्याची कसोटी आहे. पंचम भावातील मंगळ हा ऊर्जावान आहे, शनीची दृष्टी कठोर आहे, पण शुक्राची सूक्ष्म छाया तुमच्याबरोबर आहे. हे सगळे मिळून तुमच्या जीवनात आव्हानं आणि संधीचे अनोख मिश्रण तयार करतील. योग्य निर्णय, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्ही केवळ संकटावर मात करालच नाही, तर आपल्या आयुष्याची नवी तेजस्वी पानंसुद्धा तुम्ही लिहिणार आहात. धैर्यं यस्य बलं तस्य जयः तस्यैव निश्चितः. ज्या व्यक्तीकडे धैर्य हेच बळ असतं ना, विजय त्याचाच ठरलेला असतो. आता ही वेळ आहे तुमच्या मनातील एका धाडसी व्यक्तीला जागृत करण्याची आणि विजयी होऊन पुढे जाण्याची. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.
श्री राम.